हॅलो, हाय, नमस्कार. मी सुप्रिया आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या छान अशा आणि नवीन व्हिडिओमध्ये. तर आता मी करत आहे बटाट्याचे चिप्स. त्यासाठी 4 किलो बटाटे घेतले, तर ते धुवून त्याची साल काढून घेतली आणि बटाटे पाण्यामध्ये ठेवलेत तर लाल पडतात. आणि त्यानंतर स्लायसरनी स्लाइस करून घेतले, बटाट्याचे वेपर्स बनवून घेतले. तर स्लायसर नसेल तर तुम्ही जी आपण खोबरं किसायची किसणी असते तर त्याचा वापर करू शकता. तर स्लायसरनी केलं तर छान पातळ काप पडतात. तर पाहू शकता चिप्स झालेत. आणि आता हे 2-3 पाण्याने स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. तर मी 2-3 पाण्याने धुवून घेतले. त्यानंतर पाणी घेतलं, पाहू शकता किती छान झालेत पातळ. त्यानंतर स्वच्छ पाण्यामध्ये आता हे आपल्याला रात्रभर ठेवायचे आहेत. तर मी तुरटी फिरवून घेतली पाण्यामध्ये आणि चिप्स बुडतील इतपत पाणी ठेवलं पातेल्यात आणि हे आता झाकून ठेवायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी तर चिप्स बुडतील एवढेच पाणी घेतलं. ते उकळी आल्यावर त्याच्यामध्ये चिप्स टाकले आणि चवीनुसार मीठ आणि हे उकडून घ्यायचं आपल्याला. तर पाहू शकता जास्त न शिजवता हे आपल्याला 90% शिजवून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तर चिप्स आपले शिजलेत. तर आता हे त्याच्यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे चाळणीने आणि उन्हामध्ये आपल्याला हे एक दिवस छान सुकवून घ्यायचे आहेत. तर आता ऊन खूप कडक आहे तर एका दिवसात सुकून जातात. तर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. तर पाहू शकता चिप्स तयार आहेत आपले. त्यानंतर आता बटाट्याचा किस, तर त्यासाठी मी बटाटे 2 किलो बटाटे आहेत तर ते सोलून पाण्यामध्ये ठेवले होते आणि त्यानंतर किसणीने त्याचा किस पाडून घेतला. तर किसणीची जी मोठी बाजू आहे तर त्या बाजूने घ्यायचं आणि बटाट्याला साल ठेवायचं नाही, नाहीतर आपला किस आहे जो काळपट होतो. तर पाहू शकता तर बाजारामध्ये पत्र्याची किसणी भेटते, ती जाड असते तिचे होल, तर त्यांनी करू शकता. तर ज्यांनी त्या किसणीपासून छान लांब असा किस पडतो. तर पाहू शकता आता पाण्यामध्ये किसून झाल्यावर पटकन पाण्यामध्ये टाकायचा, नाहीतर लाल होतो, लालसर पडतो किस. तर हा किस आपल्याला आता 2-3 पाण्याने छान धुवून घ्यायचा आहे. तर पाहू शकता मी पाण्याखालीच धुवून घेत आहे डायरेक्ट आता. त्यानंतर आता पातेल्यात पाणी घेतले आणि त्याच्यामध्ये तुरटी फिरवून घेतली. तर किस आपला बुडेल इतपत पाणी घेतले पातेल्यात, 2-3 वेळा तुरटी फिरवून घेतली. त्यामुळे किस आणि आपले बटाट्याचे वेपर्स छान पांढरे शुभ्र होतात तुरटीमुळे. आणि हे रात्रभर आता ठेवलं होतं, पाहू शकता किस किती छान पडलाय लांब असा.
आता किस बुडेल इतपत पाणी घालून हे ठेवायचं आहे. तर सकाळी पाहू शकता किस बुडेल इतपत पाणी घेतलं, चवीनुसार मीठ घालून शिजवून घेतला. तर पाहू शकता चिप्स आपले अजिबात तेलकट होत नाहीत आणि छान पांढरे शुभ्र होतात. आणि किस जर सुकत घालतो आपण त्यावेळी तो चिकटलेला असतो आणि तळल्यानंतर सुटा होतो. तर पाहू शकता तयार आपले चिप्स आणि किस. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.